नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हा ब्लॉग खरं तर पब्लिक करायला थोडासा उशीरच झाला, थोडासा म्हणजे काय आठ दिवसाचा उशीर झाला. हा व्हिडिओ आहे दत्त जयंती दिवशी. दत्त जयंती दिवशी जेव्हा आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो तेव्हा तिथला काही शूट घेतला होता, त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर चला थोडं लेट का होईना म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला वॉकला गेल्यानंतर आम्ही देवाचं दर्शन घेऊन आलो. खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं, भरपूर सकाळीसुद्धा गर्दी होती आणि खूप छान वाटत होतं. रेयांशला ना रोजच आवडतं मंदिरामध्ये जायला.
किती सुंदर फुलं आहेत ही. काल संध्याकाळीच आणून ठेवली पण एकदम फ्रेश होती रात्री आणतानाच. बहुतेक काल संध्याकाळच्याच टायमिंगला मार्केटमध्ये आली असावीत. खूप छान दिसतात ही फुलं, बघा ना किती सुंदर आहेत. फुलं ताजी असेल किंवा फुलं असतील देवपूजा करायला तर ना देवपूजा करायची मज्जा ना एकदम डबल होऊन जाते, म्हणजे खूपच फ्रेश वाटतं. आणि घरामध्ये पण फक्त फुलं बघितली ना मंदिरात तर एकदम प्रसन्न होऊन जातं. आमच्या घरात सगळ्यांनाच आवड आहे तसं बघा, खूपच मस्त. चला आता ही फुलं ना मी देवपूजेला देवासाठी वापरते.
उठलं की ना सुरुवात देवपूजेपासून केली ना घर कसं एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि आज तर दत्त जयंती आहे, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं लवकर उठावं आणि छान अशी देवपूजा करून घ्यावी. त्याच्यासाठी ना आदल्या रात्रीच मी फुलं आणून ठेवली होती, मस्त देवाला वाहायची. आणि हार करायचा म्हणलं पण तेवढी फुलं नव्हती, त्याच्यामुळं मी हार केला नाही. फुलं नव्हती म्हणजे जास्त फुलं नव्हती आणि त्याच्यामुळं वेगवेगळे मिक्स फुलं होती, त्याच्यामुळं मी काय हार केला नाही, फक्त फुलंच वाहिली. पण फुलंसुद्धा एवढी फ्रेश आणि छान मिळाली होती ना, मला असं वाटलं की आता दत्त जयंती आहे, सगळीकडे देवाला लोकं घेऊन जातील फुलं, त्याच्यामुळं महाग असतील. पण नेहमीपेक्षा ना मला एकदम असं खूपच स्वस्त मिळाली. आणि नेहमी मी जेव्हा घेते ना तर दहा रुपयाची जरी पूजेला घेतली ना थोडीशीच येतात, पण ही ना खूप भरपूर आणि फ्रेश फुलं दिली होती ना, त्यामुळं मला खूप आनंद झाला. म्हणजे देवाला छान छान फुलं मिळाली ना मला, म्हणून खूप छानच वाटलं. तर मी सगळी देवाला फुलं वाहून घेतली आणि तुळशीला पण फुलं वाहून घेतली आणि जी शिल्लक राहतात ना ती मी ह्याच्यामध्ये ठेवून देते, फ्रीजमध्ये प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवून देते आणि दुसऱ्या दिवशी ती फुलं वापरते. रोज रोज मार्केटमध्ये जाणं होत नाही ना आणि फुलं आणणं होत नाही, म्हणून मी असा काहीतरी जुगाड करते. आणि देवपूजा झाल्यावर एक दोन जरी देवघरात फुलं असलं ना खूप प्रसन्न वाटतं, म्हणून देवपूजा झाली की निदान नाही म्हटलं तरी दोन तरी फुलं असावं अशी माझी इच्छा असते, पण कधी कधी मिळतच नाही. असो, तर दत्त जयंती असल्यामुळे असं थोडीशी जास्त फुलं घातली मी, चिंगूसपणा अजिबात केला नाही आज. आणि त्याच्यानंतर मग घर बघा इतकं छान प्रसन्न वाटत होतं, मलासुद्धा खूप छान वाटत होतं. नाही म्हटलं तरी मी पाच सहा फोटो तरी काढलेच मंदिराचे, व्हिडिओ काढला आणि स्टेटसला ठेवला. मला दुसरं काही नाही, पण देवपूजा ना केली ना इतकं छान वाटतं ना, आणि खूप छानच वाटतं, म्हणजे घरच प्रसन्न होतं. तर चला म्हटलं आता जरा पटपट कामं उरकावी. मम्मी गेल्या होत्या देवाला, म्हणजे दत्तांच्या मंदिरात गेल्या होत्या, पालखी आली होती त्याच्या पाल पालखीसाठी गेलेल्या होत्या. सकाळची रेयांशला स्कूलला सोडायची घाई असते ना, त्याच्यामुळं मग माझी पण घाई उठली होती. नाश्ता वगैरे झाला होता आणि मी टाईम बघत बघत काम करत होते. खरं तर ना चहा सकाळी नव्हता घेतला, मला चहा घ्यायला अकरा साडे सव्वा अकरा झाले होते. आणि आज गुरुवार म्हणजे माझा उपवास असतो ना, त्याच्यामुळं मी सकाळी नाश्ता वगैरे खात नाही किंवा खिचडी हे काहीच घेत नाही. एक कप चहा घेते आणि दुपारी डायरेक्ट खिचडी बनवते. आणि नेमकाच आज उशीर झाला होता आणि मम्मी अजून आल्या नव्हत्या, म्हणून म्हणलं तोपर्यंत आपली कामं उरकावी आणि चहा घ्यावा. चहा घेतला आणि आता म्हणलं रेयांशला आणायचं टाईम झाले तर पटकन जाऊन त्याला घेऊन यावं, म्हणजे आपली पुढची कामं करायला टाईम रिकामा भेटतो. तर त्याला घेऊन आल्यानंतर आले डायरेक्ट मशीन झालेली होती, मशीनमधले कपडे काढले, सगळी सुकायला टाकली, कारण आपला उरका रेयांचा उरका तोपर्यंत अर्धा तास निघून जातो आणि जास्त ऊन येत नाही ना, त्याच्यामुळे ना मग कपडे व्यवस्थित सुकत नाही. म्हणून जशी रेयांशला घेऊन आली तशी लगेचच मशीनमधून कपडे काढून आणले आणि दोरीवरती टाकून दिले, कारण त्या टायमिंगला ऊन असतं ना, म्हणून मी पटकन कपडे पहिले सुकायला टाकले आणि आता मग माझं काम करायला बाकीचं घेतलं. आणि <clears throat> काल ना एक दारावरची शॉपिंग दाखवते. सहजच दारावरती एक पर्स विकणारा टेम्पो आला होता. म्हणलं बघावं तरी स्वस्त आहेत, आवडली तर घ्यावी नाही तर नाही, म्हणून सहज मम्मी पण गेल्या बघायला. मग त्यांचं त्यांनी घेतल्या आणि त्या पण म्हणा मला म्हणाल्या जा बघ जा, छान आहेत आणि स्वस्त आहेत. खरं सांगू का, ह्या पर्स आहे ना वाटत नाहीत, पण फक्त शंभर शंभर रुपयाला. अशा अजून नवीन वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये होत्या, पण मी असं छोट्या पाऊच टाईप किंवा छोट्याशा हँड पर्स असतात ना, मी ते जास्त यूज करत नाही. रेंजला कुठे घेऊन जायचं म्हटलं तर मला हे साईड पर्स मला एकदम कम्फर्टेबल वाटतात, म्हणून मी फक्त कलर चेंज केला आणि दोन एकसारख्याच घेऊन टाकल्या. दुसऱ्या छोट्या माझ्याकडे आधीच्या आहेत, त्याच्यामुळे मी म्हटलं नकोच घ्यायला, ह्याच आपल्याला उपयोगी होत आहेत तर ह्याच घेऊन टाकावं. तर ते दा म्हणजे एकदम खूप छान मला आवडले आणि एकदम शंभर रुपयाच्या मानाने क्वालिटी पण खूप छान आहे, व्यवस्थित वाटल्या. जाऊ द्या, पैसे वेस्ट गेले नाहीत असं पण वाटलं. तर आता दुपारचं टाईम झालं होतं आणि मी म्हणले ना मगाशी की मी सकाळी चहाच पिते आणि दोन अडीच वाजता खिचडी खाते. तर माझं तेच बनवायचं सुरू आहे. खिचडी बनवून मग देवाला नैवेद्य दाखवून मग खाते. तर खिचडी बनवायची बघा माझी पद्धत, पहिल्यांदा तेल ओतते, त्याच्यामध्ये मिरची, बटाटा, मी बटाटा नाही टाकला आज, आणि ते ते तळून घेतल्यानंतर डायरेक्ट साबुदाणा टाकायचा आणि त्याच्यानंतर मग शेंगदाणे थोडंसं वाफवायला टाकायचं, झाकण ठेवून कढई ठेवायची, वाफवून झालं की मग शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मस्त हलवायचं, थोडंसं परतायचं आणि अजून दोन मिनिट झाकून ठेवायचं. तर खूप छान मऊ एकदम लुसलुशीत खिचडी होते बरं का. तर दुपारच्या वेळेला खिचडी खाऊन घेतली आणि संध्याकाळी आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये दर्शनासाठी. आणि तिथे गेल्यानंतर नेहमीप्रमाणे म्हणजे जर त्या वर्षी असते तशीच भली मोठी लाईन, एकदम नाही म्हणलं तर कितीतरी लोक लाईनला उभा राहिली होती, पण दर्शन पटपट घेत होते ना, त्याच्यामुळे लाईन पटपट संपत होती, पुढे जात होती लोक. तर बघा आता तुम्हाला दिसतेच मंदिर खूप पुढे आहे आणि आता पुढे पण तेवढीच लाईन आहे आणि मागे पण तेवढीच लाईन. तर चला आता महाप्रसाद घेऊन घरी आले आणि भेटू परत आपण.